मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन भुजबळांचे फोटो आपल्या बॅनरवरून गायब करणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय बनकर यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला येथील भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयात हजेरी लावल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. भुजबळांचे कट्टर समर्थक ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांचे सुपुत्र संजय बनकर यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरणागती पत्करली की काय अशा चर्चा आता रंगू लागल्या. आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून भुजबळांना तीव्र विरोध दाखवणारे संजय बनकर हे आता पुन्हा एकदा भुजबळांना शरण जाणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. समाजाच्या नावावर राजकारण करताना निवडणुकीच्या तोंडावर घुमजाव करणारे बनकर हे भुजबळांच्या संपर्क कार्यालयात का आणि कशासाठी गेले असा प्रश्नही आता समर्थकांमधून उपस्थित केला जातोय. भुजबळांच्या संपर्क कार्यालयात संजय बनकर यांचं जाणं हे स्वार्थासाठी की समाजासाठी हा प्रश्न आता जोर धरतोय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.